नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard या यूट्यूब चॅनलवर. नगरपरिषद भरतीची लवकरच जाहिरात येणार आहे, त्या संदर्भातच एक अपडेट मी तुमच्यापर्यंत आता घेऊन आलेलो आहे. किती पदांसाठी ती जाहिरात होणार आहे या संदर्भात सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा, कारण अशाच अपडेट मी तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या पोहोचवत असतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही आमच्या Study With Ketki या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला देखील सबस्क्राईब करून ठेवा, कारण MPSC आणि सरळ सेवा भरतीचे जे काही IMP topics आहे ते आम्ही इथे डिटेलमध्ये कव्हर करत असतो. त्यामुळे तुम्ही आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. इथे बघा, तुम्हाला हे बेल आयकॉन दिसत असेल, हे पण प्रेस करून ठेवा, म्हणजे आमचा या चॅनलवर व्हिडिओ आला की त्याची पहिली अपडेट तुम्हाला भेटेल. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, आत्ताच तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन दिलेल्या लिंकवर क्लिक करून या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर चला आता व्हिडिओत पुढे जाऊया. तर सर्वात पहिले तुम्हाला इथे बघा, हे नगर परिषदेतर्फे हे प्रसिद्धीपत्रक दिसत असेल. 2024लाच हे आलेलं आहे. 2024पर्यंत जवळजवळ 3000 पदं रिक्त होती आणि आता पण जी भरती होईल ती 3000+ पदांसाठीच होणार आहे. इथे बघा, खाली आलो तर आता इथे आपल्याला डिटेल पदांचा तपशील दिसेल, म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्यात किती किती पदं रिकामी आहे, कोणकोणत्या विभागानुसार किती पदं रिकामी आहे, हे सगळं आपण आता इथे बघणार आहोत. तर आता इथे बघा, नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या गट क आणि गट ड या रिक्त पदांची माहिती आपण इथे बघणार आहोत. इथे बघा, तुम्हाला जिल्ह्याचं नाव दिलं या कॉलममध्ये. इथे हे रिक्त पदे किती आहे, गट क चे किती आहे, गट ड चे किती आहे, इथे तुम्हाला दिलेले आहे खाली. आणि त्यानंतर इथे एकूण पद दिलेले आहे. तर आता इथे सगळ्यात पहिले इथे बघा, तुम्हाला इथे कोकण विभाग दिसत असेल. कोकण विभागात किती पद रिकामे आहे, गट क चे 139 आणि गट ड चे 61. टोटल किती पद रिकामे 200. आता कोकण विभागातले जे काही इथे जिल्हे येतात कोकण विभागात, त्या जिल्ह्यांनुसार किती पद रिकामे हे सगळे तुम्हाला डिवायडेशन करून दिलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता, पालघर जिल्ह्यात किती आहे, 48 आहे गट क चे, गट ड चे किती आहे 3 आहे आणि एकूण किती पद रिकामे असे 51. तर अशा प्रकारे इथे तुम्ही रत्नागिरीचं पण बघू शकता, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग असं प्रत्येक जिल्ह्याचं तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्यानंतर आपण इथे खाली आलो तर इथे बघा पुणे विभाग दिलेला आहे. पुणे विभागात किती रिक्त पदे 296 हे गट क चे आणि 116 हे गट ड चे. तर इथे बघा टोटल किती पद आहे 412. हे पुणे विभागातले एकूण पद आहे 412 गट क आणि गट ड मिळून. आणि इथे बघा पुणे विभागात जेवढे जिल्हे येतात त्या जिल्ह्यांनुसार किती पद रिकामे कोणकोणत्या जिल्ह्यात ते पण तुम्हाला इथे दिसून जाईल. म्हणजे याचा फायदा काय होईल, जर नगरपरिषद भरतीची जाहिरात आली तर तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामधून फॉर्म भरायचा आहे हे तुम्हाला नीट ठरवता येईल. तुम्हाला इथे डिटेल पदांचा हा तपशील भेटून जाईल. तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे जाऊन तुम्ही ही PDF download करून घ्या. तर आता इथे खाली आल्यावर इथे बघा, आपण इथे खाली आलो तर इथे तुम्हाला नागपूर विभाग दिसेल. नागपूर विभागाचे टोटल किती पद आहे गट क चे 352. गट डचे किती आहे? 88 पद आहे. टोटल किती पद आहे? 440. जर तुम्ही एक नोटीस केला असेल, जसजसं आपण खाली जातोय, विभाग वाढत जातोय, तसं तसं आपले ही जी पदं आहे ही पदांची संख्या वाढत जाती. तुम्हाला असं वाटत असेल की वरची पण पदांची ॲडिशन होऊन इथे दाखवत असेल, तर असं नाही आहे. हे फक्त गट क चे नागपूर विभागातले आणि हे फक्त गट ड चे नागपूर विभागातले. तर इथे बघा, नागपूर विभागात हे वरती जेवढे जिल्हे येतात त्या जिल्ह्यांचे सगळे डिटेल पदांचा तपशील इथे दिलेला आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात किती किती पदं रिकामे ते इथे तुम्हाला दिसून जाईल. तुम्ही ज्या पण जिल्ह्यातून येत असाल, तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याचे पदं माहीत करून घ्यायचे असेल तर इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे खाली आलं तर हा बघा, हा अमरावती विभाग आहे. आता अमरावती विभागात गट क चे किती पद आहे? 330 आहे. गट ड चे 157. टोटल किती पद आहे? 487. इथे बघा, हे अमरावती विभागातील सर्व जिल्हे दिलेले, त्यांच्यात किती पद रिकामे ते त्यांच्या समोर दिलेले. त्यानंतर इथे आलं तर खाली बघा, हा आहे नाशिक विभाग. नाशिक विभागात किती पद रिक्त आहे? 403. हे गट क चे पद आहे आणि गट ड चे 8च पद रिक्त आहे. त्यानंतर टोटल किती पद रिक्त आहे? 411. तर आता इथे बघा, नाशिक विभागात जेवढे पण जिल्हे येतात त्यांचा प्रत्येक जिल्ह्यांचा तपशील इथे तुम्हाला समोर दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर इथे खाली आलं तर हा येईल शेवटचा औरंगाबाद विभाग. आता त्याचं नाव छत्रपती संभाजीनगर झालेलं आहे, त्यामुळे इथे छत्रपती संभाजीनगर विभाग आपण असं म्हणूया. इथे बघा, गट क चे किती पद रिक्त आहे? 631. आणि गट ड चे किती पद रिक्त आहे? 557. तुम्ही जर बघितलं असेल तर गट क चे आणि गट ड चे सगळ्यात जास्त रिक्त पद कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये. टोटल नुसत्या एकट्या विभागात 1100 पद रिक्त आहे, इथे तुम्ही बघू शकता. इथे तुम्ही जर बघायचं असेल तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात किती पद रिक्त आहे, तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे वरती. हे बघा, हे तुम्हाला सगळे जिल्हे दिलेले आहे छत्रपती संभाजीनगर विभागातले, त्यानुसार इथे तुम्हाला समोर पद दिलेले आहे, कोणते पद किती रिक्त आहे. तर हा होता पदांचा तपशील. इथे बघा, तुम्ही इथे बघू शकता गट क चे टोटल किती पद रिक्त आहे सगळे विभाग मिळून 2100 आणि गट ड चे किती आहे 900 आणि टोटल हे पद किती रिक्त आहे 3138. म्हणजे टोटल सगळे मिळून म्हणजे ही जी भरतीची जाहिरात येईल ही जवळजवळ 3000+ पदांसाठी येऊ शकते. त्यामुळे हा सर्वांसाठी एक चांगला चान्स आहे. तर आता इथे आपण ही डिटेल बघितलीच, कोणकोणत्या जिल्ह्यात किती पदं रिक्त आहे, विभागात किती पदं रिक्त आहे, टोटल किती पदं आहे, सर्व माहिती आपण डिटेलमध्ये बघितली. तर आजची हीच एक अपडेट होती नगरपरिषद भरतीतर्फे, किती किती पदं रिक्त आहे ते आपण बघितले. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जे पण तुमचे मित्रमैत्रीण एलिजिबल असणार आहे या पोस्टसाठी त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोचवा, म्हणजे ते पण तयारीत राहतीलच. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक आमचं स्टडी विथ केतकी चॅनल आहे त्याला देखील आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तुमची सरळ सेवेची सर्व तयारी त्या चॅनलवर होऊन जाणार आहे. सर्व टॉपिक हे डिटेलमध्ये कव्हर असतात, तुम्हाला तुमच्या स्टडीसाठी अभ्यासासाठी त्याचा नक्कीच फायदा होईल. तर या व्हिडिओ संदर्भात काही अडचण असली तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा.